ठाकरेंच्या आरक्षण विरोधी भूमिकेवर मराठा आंदोलना आंदोलकांच्या विरोधाची नांदेडमधल्या संघटनांनी राज ठाकरेंसमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे. दोन दिवसांपूर्वी Dharashiv मध्येही राज ठाकरेंनी मराठा समाजाच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं होतं. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळणं शक्य नाही असं विधान raj thackeray यांनी केलं होतं. त्यानंतर raj thackeray हे मराठा संघटनांच्या निशाण्यावर आले. दरम्यान आर मराठा आरक्षणाबाबत आणि एकूण आरक्षणाबाबत raj thackeray काय म्हणाले होते पाहूया.
मी परत मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय, म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाही आहे. आपल्याकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती नाही कुठे होत आहेत. महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळतं की इथे नोकऱ्या आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही. मी नेहमी सांगत आलो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुलामुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, शंभर टक्के. उरल्या तर बाहेरच्यांना बोलवा. मी काय देश तोडायचा विचार नाही करत करत आहे.
दरम्यान राज ठाकरेंना होणाऱ्या विरोधावर sharmila thackeray यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरेंना कुठेही विरोध झाला नाही, ते आंदोलकांशी बोलले आणि राज्यात सर्वांना नोकरी मिळाली पाहिजे असं raj thackeray म्हणतात, अशी माहिती त्यांनी दिली.
कुठेही विरोध झालेला नाहीये. परवा फक्त बुलढाणा सतरा माणसं आलेली होती आणि त्याच्यात पण मला असं वाटतं की साहेबांनी त्यांना बोलून त्यांच्या त्यांना पूर्ण क्लॅरिफिकेशन दिलं. जर महाराष्ट्रात जे वर्षोनवर्ष राहतात, मग ते कुठच्याही जाती धर्माचे असू दे, पण जे महाराष्ट्रात वर्षोनवर्ष राहत आहेत, पिढ्यानपिढ्या राहत आहेत, त्यांना जर तुम्ही प्रेफरन्स दिला तर तुम्हाला ह्या रिझर्वेशनची गरजच भासणार नाही. तुम्हाला जर मुलांना चांगलं शिक्षण मिळालं, चांगल्या नोकऱ्या मिळाल्या तर काय गरज आहे का? ते मिळत नाहीये म्हणून बिचारे लोक मागतायत, त्यांचं चूक नाहीये. पण जर महाराष्ट्रातल्या सरकारने जर त्यांना पहिला प्रेफरन्स दिला, जसं आता कर्नाटकने दिलाय, तर आपल्याला ही गरजच भासणार नाही.